नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कपाशी पिकावरती दुसरी फवारणी कोणती करावी जेणेकरून आपल्या कपाशी पिकामध्ये जो काही काळा मावा त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे, त्यानंतर हिरवा तुडतुडा आहे, पांढरी माशी आहे, यानं आमचं जे काही कपाशीचं झाड आहे ते पूर्णतः वेढून गेलेले आहेत. म्हणजे पहिल्या फवारणीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी चांगल्या चांगल्या प्रकारचे कीटकनाशक फवारल्यानंतरही त्या ठिकाणी हा जो काही काळा मावा आहे हा मात्र त्या ठिकाणी जाण्याचं नाव घेत नाहीये, तो त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी टिकून आहे. तर अशासाठी शेतकरी म्हणून आपल्याला एक चांगली फवारणी या ठिकाणी घेणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून काळा मावाचं नियंत्रण होईल, त्यानंतर जे काही हिरवा तुडतुडा आहे, पांढरी माशी आहे याचंही 100% नियंत्रण होईल. आणि त्यानंतर आमच्या कपाशीमध्ये फुटव्यांची संख्या खूप कमी आहे, काही शेतकरी बांधवांचा जो काही कापूस आहे तो त्या ठिकाणी पिवळा पडत आहे, लाल पडत आहे. तर अशासाठी शेतकरी बांधवांनो एक जबरदस्त फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जरूर शेअर. शेतकरी मित्रांनो, पहिलं सांगितलं की पहिल्या फवारणीमध्ये अनेक शेतकरी बांधवांनी चांगल्या चांगल्या प्रकारचे जे काही कीटकनाशक आहे याची त्या ठिकाणी फवारणी काढली, परंतु तरी देखील मात्र जो काही काळा मावा आहे हा मात्र जैसे थे त्या ठिकाणी अजूनही कपाशीच्या झाडांवरती वेढलेला आहे. मग अशासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला नेमकी काय उपाययोजना करायला पाहिजे, कोणत्या प्रकारचं कीटकनाशक त्या ठिकाणी आपण फवारलं पाहिजे, तर यासाठी शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला अशा प्रकारचं कॉम्बिनेशन सांगणार आहे, अशा प्रकारचं कीटकनाशक त्या ठिकाणी सांगणार आहे की त्या ठिकाणी तुमच्या कपाशी पिकामध्ये कितीही जरी काळा मावा असेल 100% नियंत्रणात आला पाहिजे, हिरवा तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल तरी 100% त्या ठिकाणी नियंत्रणात आला पाहिजे. अशा प्रकारचं दोन कीटकनाशक एकत्र करून त्या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी फवारायचं सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता ज्या शेतकरी बांधवांनी पहिल्या फवारणीमध्ये उलालाचा वापर केला नसेल तरीही त्यांच्या कपाशीमध्ये काळा मावा आहे, ज्या शेतकरी बांधवांनी उलालाचा वापर केलेला आहे त्यासुद्धा शेतकरी बांधवांच्या कपाशीवरती काळा मावा, तुडतुडा, पांढरी माशी आहे असा अनुभव बऱ्याचशा शेतकऱ्यांना यावर्षी येत आहे, कारण यावर्षी रोगांचा प्रचंड प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकावरती दिसून येत आहे. आता ज्या शेतकरी बांधवांनी उलालाचा वापर केला नसेल अशा शेतकरी बांधवांसाठी मी तुम्हाला फवारणी सांगतो. शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला जे काही जंप मिळतं म्हणजे यामध्ये फेफ्रोनिल आपल्याला पाहायला मिळतं घटक, आणि दुसरं म्हणजे फ्लोनिकामाइड आपल्याला जे काही उलालामध्ये पाहायला मिळतं. तर अशा प्रकारचं एक त्या ठिकाणी कीटकनाशक आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे अपाचे. तर अशा प्रकारचे दोन कीटकनाशक वेगवेगळे आणून त्या ठिकाणी आपल्याला त्याचं कॉम्बिनेशन करायचं आहे आणि मग त्याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही जंप आहे ते आपल्याला माहिती की 2 ग्रॅमचं त्याचं त्या ठिकाणी छोटंसं पाऊच मिळतं असतं, तर ते आणून आपल्याला त्या ठिकाणी आपल्या फवारणी पंपामध्ये टाकायचं आहे. 20 लिटरच्या पंपासाठी किंवा 15 लिटरच्या पंपासाठी सुद्धा हे ऑब्झर्व केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही फ्लोनिकामाइड आहे म्हणजे उलाला, तर याचं प्रमाण आपल्याला 15 ते 20 लिटर पंपासाठी साधारणतः 6 ते 7 ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. आणि हे जे काही दोन वेगवेगळे आम्ही कीटकनाशक आणणार आहे तर याला एकत्र करून त्या ठिकाणी ढवळून व्यवस्थित त्याचं पाणी करून त्या ठिकाणी त्याची फवारणी करायची आहे. शेतकरी बांधवांनो, गॅरंटीनं तुम्हाला सांगतो की तुमच्या कपाशी पिकामध्ये जो काही काळा मावा आहे 100% त्या ठिकाणी नेस्तनाबूत होणार आहे, ही गॅरंटी आहे माझी. शेतकरी बांधवांनो, आता हे झालं की ज्या शेतकरी बांधवांनी उलालाचा वापर केला नव्हता त्या शेतकरी बांधवांसाठी. आता शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या फवारणीमध्ये उलालाचा वापर केलेला आहे अशा शेतकरी बांधवांसाठी कोणती फवारणी, कोणतं कीटकनाशक फवारलं पाहिजे, तर अशा शेतकरी बांधवांसाठी मी त्या ठिकाणी सजेस्ट करेल सॅपर, की ज्यामध्ये डायनाटोफेरॉन प्लस ॲसिफेट अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळतात. की यामुळे काय होणार आहे की आपल्या जे काही कपाशीचं पीक आहे यामधील जो काही मावा आहे, जो काही हिरवा तुडतुडा आहे, पांढरी माशी आहे, 100% नायनाट पूर्णतः कंट्रोलमध्ये येणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, एक तर तुम्ही त्या ठिकाणी जे काही मी तुम्हाला जंप आणि उलाला एकत्र करून वापरण्यास सांगितलं किंवा त्या ठिकाणी तुम्हाला आणायचं असेल तर तुम्ही आपाचे सुद्धा आणू शकतात. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त ज्या शेतकरी बांधवांनो उलालाचा वापर केलेला आहे अशांसाठी मी तुम्हाला सांगितलं सॅपर, की यामध्ये डायनाटोफेरॉन प्लस ॲसेफेट अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळतात. याचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे ते साधारणतः 15 लिटरच्या पंपासाठी 25 ग्रॅम एवढं आहे. शेतकरी बांधवांनो, या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी करून घेणं गरजेचे आहे. आता दोन कीटकनाशक म्हणजे कोणते, की पहिलं जर आपण कॉम्बिनेशन जर घेतलं तर त्यामध्ये आपल्याला जंप घ्यायचा आहे आणि उलाला घ्यायचा आहे आणि त्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पण आपल्याला जर दुसरं आणायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सॅपर आणायचं आहे की ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक वेगवेगळे आणण्याची गरज नाही आहे, त्यामध्ये आपल्याला दोन्ही घटक एकत्रच पाहायला मिळत असतात. तर हे दोन्हीपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे शेतकरी बांधवांनो. आता तुमच्या कपाशीची जर त्या ठिकाणी वाढ खुंटली असेल, वाढ जोमदार होत नसेल तर यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहे, तर आपल्याला यासाठी एक चांगल्या प्रकारचं टॉनिक वापरणं गरजेचं आहे. आता यामध्ये कोणत्या प्रकारचं टॉनिक घ्यायचं आहे हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जे काही टॉनिक घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला टाटा बहारचा वापर आपण करू शकतो. यामध्ये आपल्याला जे काही प्रमाण आहे ते साधारणतः 40 ते 45 ml पर्यंत आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त आपण इसाबियन सुद्धा घेऊ शकतो, याचं सुद्धा प्रमाण सेमच असणार आहे, 40 नाही तर 45 मिलीपर्यंत. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त बायोटॅक्स आहे, याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता दुसऱ्या फवारणीमध्ये. याचं वापरण्याचं प्रमाण सुद्धा तेच सेमच 40 ते 45 मिलीपर्यंत. आता साहजिकच पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही इसाबियन असेल, टाटा बार असेल किंवा मग त्या ठिकाणी बायोटॅक्स असेल, हे तीनही त्या ठिकाणी फवारले नसेलच, कोणतंही एक फवारले असेल, मग जे फवारलं ते न वापरता अन्य जे काही मी तुम्हाला दोन सजेस्ट केले त्याचा निश्चितपणे तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये फवारणीमध्ये वापर करा. शेतकरी बांधवांनो, तुमची वाढसुद्धा त्या ठिकाणी जोमदार होणार आहे आणि तुमचा जो काही कापूस आहे तो त्या ठिकाणी हिरवागार झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बांधवांनो, आता प्रश्न आहे की त्या ठिकाणी विद्राव्य खताचा वापर करायचा का?
जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी कोणत्या प्रकारचं विद्राव्य खत आपण वापरलं पाहिजे, तर यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर त्या ठिकाणी 15 लिटरच्या पंपासाठी साधारणतः 80 ते 100 ग्रॅम करणं खूप गरजेचं आहे. यामुळे जास्तीत जास्त फुटवे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आपल्या कपाशी पिकामध्ये. आता शेतकरी बांधवांनो, तुमचं कीटकनाशक झालं, त्यानंतर तुमचं टॉनिक झालं, त्यानंतर तुमचं विद्राव्य खत झालं. आता तुमच्या पिकामध्ये एका बुरशीनाशकांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. मग यामध्ये शेतकरी बांधवांनो तर साप पावडर घेऊ शकतात किंवा मग अँट्राकॉल घेऊ शकतात किंवा मग त्या ठिकाणी तुम्ही 22 टन घेऊ शकतात किंवा मग रेडोमिल गोल्ड घेऊ शकतात. कोणतंही मी जेवढं काही तुम्हाला सजेस्ट केले त्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आणून तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी साधारणतः 30 ग्रॅमपर्यंत वापर तुम्हाला तुमच्या कपाशी पिकामध्ये करायचा आहे. निश्चितपणे जे काही मी तुम्हाला हे जे काही कॉम्बिनेशन सांगितलं अशा प्रकारची फवारणी जर तुम्ही केली तर निश्चितपणे तुमच्या कापूस पिकामध्ये 100% फरक पडल्याशिवाय राहणार नाही. तुमचा कापूस हा हिरवागार होईल, वाढ जोमदार होईल, तजेलेदार होईल. त्याच्यानंतर जे काही तुमच्या पिकामध्ये जो काही मावा आहे, तुडतुडा आहे, पांढरी माशी आहे, याचा 100% कंट्रोल तुम्हाला पाहायला मिळेल. आता शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांची कपाशी त्या ठिकाणी लाल झालेली आहेत, पिवळी झालेली आहेत, त्या ठिकाणी आकाशल्यासारखे त्यांचं कपाशी त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, तर अशा शेतकरी बांधवांसाठी एक त्या ठिकाणी ड्रेंचिंग खूप महत्त्वाची आहे. जर अशा प्रकारची अवस्था तुमच्या कपाशीमध्ये असेल तर शेतकरी बांधवांनो यासाठी आपल्याला NPK consortia किंवा मग NPK boost DX किंवा मग NPK कान्सो हे जे काही नत्रस पुरत पालाश याचे जे काही जीवाणू असणारं हे जे काही खत आहे हे आणून आपल्याला त्याची ड्रेंचिंग करणं गरजेचे आहे. जर आपण NPK boost जर त्या ठिकाणी आणलं तर त्या ठिकाणी 500 ग्रॅम एका एकरासाठी लागणार आहे. जर आपण NPK consortia किंवा कान्सो जर आणलं तर एका एकरासाठी साधारणतः आपल्याला 1 लिटर त्या ठिकाणी लागणार आहे. सोबत शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही त्या ठिकाणी 19-19 विद्राव्य खत आहे या विद्राव्य खताची ड्रेचिंग करायची आहे, जेणेकरून जे काही आमचं आकसलेलं झाड आहे, पिवळं पडलेलं आहे, लाल पडलेलं आहेत, तर त्याला त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा पुरवठा होईल. आणि त्यानंतर हे जे काही NPK boost आहे किंवा मग NPK consortia आहे किंवा मग कान्सो आहे, हे जे काही आपल्या जमिनीमध्ये फिक्स झालेलं खत आहे किंवा मग जे काही अपटेक त्या ठिकाणी मुळं त्या ठिकाणी करत नाही आहे खतांचा, तर ते अपटेक करण्यास त्या ठिकाणी मदत करणार आहे. शेतकरी बांधवांनो निश्चितच अशा प्रकारचा जर तुम्ही उपाय तुमच्या कपाशी पिकामध्ये जर केला तर तुमची कपाशी लाल होणार नाही, त्यांनी पिवळी होणार नाही, त्या आकाशल्यासारखं पान होणार नाही आणि एकदम जबरदस्त वाढ त्या ठिकाणी तुमच्या कपाशीची होणार आहे. शेतकरी बांधवांनो मी सांगितलेली फवारणी निश्चितपणे तुम्ही करा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.